विदर्भात बेरोजगारी, गुन्हेगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या दिवसेंदिवस वाढतच आहेत. एकीकडे महायुती सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली तर दुसरीकडे विदर्भातील लाडका भाऊ आत्महत्या करत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे विदर्भाकडे दुर्लक्ष आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी नागपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे.
जे आमचे अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे शिवसेना किंवा राष्ट्रवादी फोडून त्या पक्षात गेले, म्हणजे त्यांच्या आघाडीत गेले. हा पक्ष आपले पक्ष जरी त्यांनी कायम ठेवले तरी देखील प्रत्यक्षामध्ये आपल्या आता लोकसभेच्या निवडणुकीने आपल्याला असं निश्चितपणे लक्षात आलं आहे की जरी हे लोक म्हणजे आमदार असतील, त्यावेळेचे मंत्री असतील किंवा नंतरचे त्यांच्या पाठीमागे कदाचित नगरसेवक गेले, जिल्हा परिषद सदस्य गेले, पंचायत समिती सदस्य गेले, परंतु या लोकांच्या पाठीमागं जनता गेली नाही. आणि म्हणून महाराष्ट्रात या विदर्भामध्ये पहा किंवा संपूर्ण महाराष्ट्रात पहा, जो निकाल आला तो ज्यांच्याबद्दल ज्यांचे पक्ष फोडले अशा लोकांच्या बाजूने, म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असेल किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्या बाजूने आणि काँग्रेसच्या बाजूने देखील, कारण त्या काँग्रेसचे देखील अशोक चव्हाणसारखे नेते फुटले. या सर्व गोष्टीचा राग सामान्य जनतेला आला आणि म्हणून या आगामी काळामध्ये या निवडणुकीमध्ये या गोष्टीचा राग हा कायम राहणार आहे. तो विधानसभेची निवडणूक होईपर्यंत आणि त्याच्यानंतर जर नगरपालिकेच्या निवडणुका आल्या तरी देखील एक लोकशाही मध्ये अशा प्रकारचं राजकारण हे लोकांना मान्य नाही हे या ठिकाणी सांगावं.
विदर्भाचा दौरा आम्ही मागच्या 8 दिवसापासून करत आहोत. 7 तारखेपासून आम्ही विदर्भात आहोत. माझ्यासोबत पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि माजी आमदार जयदेव गायकवाड, आम्ही दोघांनी मिळून महाराष्ट्रातल्या विदर्भ भागातून आम्ही दौऱ्याची सुरुवात केली. याच्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या उर्वरित भागात जाणार आहोत. परंतु विदर्भात फिरत असताना प्रकर्षाने 4-5 गोष्टी जाणवल्या की ज्या फार गंभीर स्वरूपाच्या आहेत. ज्या विदर्भातनं भारतीय जनता पार्टीला मागच्या 10 वर्षात प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिला होता. मुख्यमंत्री विदर्भातले राहिलेले आहेत, अनेक मंत्री राहिलेले आहेत, परंतु विदर्भात आज पाहिलं तर कुठल्याच जिल्ह्याला पालकमंत्री आहेत की नाही असा प्रश्न प्रत्येक जिल्ह्यात जाणवला. पालकमंत्र्याचं महत्त्व जिल्ह्याच्या ठिकाणी खूप महत्त्वाचं असतं. अनेक मिटिंग असतात, अनेक विषय असतात, त्या त्या पातळीवर मार्गी लावायचे असतात, अनेक लोकांना प्रशासनातली पेंडिंग कामं तिथे आणायची असतात, परंतु कुठलाही पालकमंत्री कुठल्याही जिल्ह्यात बैठकाच घेत नाहीत. लोकांना पालकमंत्रीसुद्धा माहीत नाहीत कोण आहेत. अशा परिस्थितीने एक प्रश्न जाणवला. दुसरा प्रश्न जाणवला बेरोजगारी. विदर्भामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी जाणवली आणि त्या बेरोजगारीने इथला तरुण त्रस्त आहे, चिडलेला आहे, परंतु हतबल पण जाणवला. तिसरा प्रश्न जाणवला, शेतकऱ्यांच्या कुठल्याही शेतीमालाला बाजारभाव नाही. मग ते कापूस असेल, आदिवासी पट्ट्यामध्ये तेंदूपत्ता असेल, सोयाबीनचा असेल, धान असेल, या सगळ्याला ज्या पद्धतीने बाजारभाव मिळाला पाहिजे त्या धानाला बाजार नाही, कापसाला बाजार नाही आणि मग त्या संदर्भात शेतकरी पिचलेला दिसला. महाराष्ट्रात विदर्भ असा विभाग आहे की ज्या विभागामध्ये एक आठवडा खाली जात नसेल की त्या आठवड्यामध्ये किंवा 15 दिवसामध्ये कुठं ना कुठल्या भागात शेतकऱ्यांची आत्महत्या झाली नाही. आणि मग या शेतीमाल तोट्यात जातो, शेतकरी तोट्यात जातो, कर्जबाजारी होतो आणि आत्महत्या करतो. हे विदर्भातलं चित्र मागच्या काही वर्षापूर्वी 14च्या पूर्वीचं आणि आताचं जर डेटा आपण काढून पाहिला तर आत्महत्यांचं प्रमाण दुपटीने वाढलेलं आहे. आणि इकडे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री वारंवार सांगतात की आम्ही सामान्य लोकांचं सरकार आहोत, परंतु विदर्भात हे कधी आले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी कधी या विदर्भातल्या एकाही जिल्ह्यात बैठका घेतलेल्या नाहीत. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, कधीही भेटलेले नाहीत. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना जरी भेटले तर शेतकऱ्यांच्या वेदना त्यांना कळतील, परंतु हे मशगूल आहेत फक्त सत्ता टिकवून ठेवण्याच्या हेतूने. देवेंद्र फडणवीसांनी पक्ष फोडून आपली सत्ता आणायचं काम फक्त केलं, राजकारण 24 तास करणं एवढंच एक काम त्यांनी केलं. आणखी एक प्रश्न मला जाणवला, नागपूर शहरामध्ये जे नाग नदीचा प्रश्न आहे तो स्वच्छतेचा असेल, ज्याच्यामध्ये सांडपाणी प्रचंड आहे, त्याच्यातली अतिक्रमण आहेत, तो प्रश्न इथं प्रलंबित आहे. त्याच्यामुळे अनेक प्रश्न तिथं निर्माण झालेले आहेत. पुराचा प्रश्न मध्यंतरी नागपुरात आला होता, त्याही लोकांनी त्या संदर्भात संताप व्यक्त केला. अजून एक गोष्ट जाणवली की आम्ही ज्या सामाजिक संघटना आणि सामाजिक संस्था असतील, वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करणाऱ्या, चळवळीत काम करणाऱ्या, जे नॉन पॉलिटिकल काम करतात, त्या सगळ्या संस्थांच्या आणि संघटनांच्या कार्यकर्त्यांनी या ट्रिपल इंजिन खोके सरकारने जो नवा विधेयक आणले, जनसुरक्षा विधेयक, या जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली सामाजिक संघटनावर बंधन लावण्याचा जो त्यांनी प्रयत्न चालवलेला आहे, एका प्रकारे ब्रिटिशांच्याही राजवटीत असा कायदा नव्हता, अशा पद्धतीचा कायदा जनसुरक्षा विधेयक आणण्याचा एक घाट घातलेला आहे. त्याचं त्यांनी विधेयक तयारही केलेलं आहे. त्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यातल्या सामाजिक संघटनांनी, संस्थातल्या कार्यकर्त्यांनी त्या जनसुरक्षा विधेयकाला तीव्र विरोध दाखवलेला आहे, संताप व्यक्त केलेला आहे की याच्यातनं जर कोणी कार्यकर्ते आंदोलन करत असतील तर पोलीस त्याची चौकशी करून तुमची संघटना बेकायदेशीर आहे असं म्हणून त्या संघटनेवर कारवाई करू शकतात, अशा पद्धतीचे ते विधेयक आहे. त्यामुळं तो एक संताप सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दुसरी गोष्ट, महिलांच्या संदर्भात जी काय लाडकी बहीण योजना आणली सरकारने, याच्यामध्ये अनेक संस्था संघटनांचे कार्यकर्ते असं सांगत होते, काही महिलाही कार्यकर्त्या बोलत होत्या की लाडकी बहीण योजना आणली ठीक आहे, परंतु लाडक्या भावाच्या खिशातनं महागाईच्या माध्यमातनं महिन्याला 15-20 हजार रुपये काढले जात आहेत. मग ते GSTच्या माध्यमातून असतील, शेती खतं औषधाला GST लावून त्याच्यातनं महागाईच्या माध्यमातून काढले असतील. एका माणसाने जर दिवसभरात 1 लिटर पेट्रोल त्याच्या मोटरसायकलला घातलं तर त्याच्यातनं काही कर जातोय जवळपास 40% गव्हर्नमेंटला. या सगळ्या माध्यमातून महिन्याला कितीतरी पैसे शेतकऱ्याच्या खिशातनं काढले जातात. त्यामुळे लाडकी बहीण जरी यांना 1,500 रुपये एक तुटपुंजी मदत निवडणुकीच्या तोंडावर एक योजना आणली असली तरी पण लाडका भाऊ मात्र त्या ठिकाणी दुःखी आहे, त्याच्या खिशात पैसे नाही आहेत. शेतकऱ्याला कोरडवाहू शेतकऱ्यांच्या प्रचंड प्रश्न आहेत, या कोरडवाहू शेतकऱ्यांनी जगायचं कसं, तर असा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर दिसला.